आज सकाळीच मस्त असं झाडझूड वगैरे झाली माझी आणि पुसून घेतलं, रांगोळ वगैरे काढली. आणि आज संडे तर म्हटलं चला आज नवीन काहीतरी बेत बनवूया. तर आज बनवते मी नवीन पद्धतीची दाळ बट्टी. तर ती कशी बनवते तर बघा. आता गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यात थोडासा ओवा आणि खायचा सोडा आणि चवीनुसार मीठ असं टाकलं आहे आणि थोडंसं मोहन टाकते तेल. तर मग थोडं कडक होऊन दिलं आणि असं चोळून घेतलं पिठाला. आणि छान असं चोळल्याच्या नंतर पाणी टाकून मस्त असं भिजून घेतलं आणि थोडंसं पीठ भिजल्यावर त्याला तेल वगैरे लावलं आणि थोडं पाच दहा मिनटं भिजून दिलं. आणि नंतर वरण वगैरे टाकेलं होतं कुकरमध्ये, तर मग त्याची पण तयारी मी इथं करून घेतली. आणि त्याला पण वरणालासुद्धा फोडणी दिली. तर मी आज बट्टी काय बनवणार आहे, तर बघा आज नवीन पद्धतीने मी आज बट्टी बनवणार आहे आप्पे पात्र्यात. तर कारण की त्याला मस्त असं तेल लावून घेतलं आप्पे पात्र्याला आणि छोटे छोटे गोळे असतात ना तर पिठाचे ते बनवून घेतले आप्पे पात्र्याचे साह्य म्हणजे याचे ते असं भाजून बट्टी बनवतात ना त्याच प्रकारचं मी इथं बनवते. पण थोडंसं तेल लावते कारण की ते थोडंसं भाजणार नाही ना मग बिना तेलाचं, त्यासाठी. तर तळून पण बनवतात, पण मग मी सहसा तळून बनवत असते. पण म्हटलं आज चला काहीतरी नवीन करूया आणि तुमच्यासोबत पण शेअर करूया. तळाच्या बट्ट्या तर सगळ्यालाच माहिती आहे नाही का, पण मग असं हे नवीन काहीतरी बनवू म्हटलं आणि तुमच्यासोबत पण सांगूया. आणि डबल मस्त असं पलटून घेतलं आणि त्याला तेल वगैरे लावून घेतलं आणि वरण वगैरे केलेलं होतं. तर मग बघा आता मस्त असं गरम गरम वरून त्या बट्ट्यांना ना तूप वगैरे लावून आणि चुरून घ्यायच्या. गरमच छान लागते त्या, थंड झाल्यावर नाही छान लागत इतक्या. तर छान असं रविवारचं जेवण आहे दुपारचं गरम गरम या जेवाला. आणि कशा झाल्या बट्ट्या मला ते पण सांगा. आणि संस्कृतीला आता दुपाराना गोड खायचं होतं काहीतरी, आई मला गोड खायचं आहे, तर मग ती आज म्हणे मला ना शेंगदाण्याची पट्टी बनवून बघायची. तर मग ते बघा तिला बनवून देते मी, कारण की ना ती बनवती बघा कशी झाली तर.